आज 6 जून शिवाजी महाराज अभिषेक दिन आणि त्यानिमित्त आणि कालचा 5 जून पर्यावरण दिन व आमचे श्री सन्माननीय देवा तांबे सर यांच्या मार्गदर्शनानुसार जो आम्ही एक झाड एक व्यक्ती एक झाड हा उपक्रम राबवत आहे, तर तो आज मी <clears throat> सौ केशरबाई गुडे, वाशी तालुका अध्यक्ष आणि महाराष्ट्र महिला सहसचिव, आज शाळेमध्ये आमचे श्री मुख्याध्यापक बेडके सर यांना 50 रोपाचं स्वीकार केलेला आहे, त्यांनी त्यांना दिलेले आहेत आणि शाळेतील इतर कर्मचारी यांनाही एक व्यक्ती एक रोप असं चिंच आणि आंब्याचे रोपं आम्ही शाळेला दिलेले आहेत. आणि ते शाळे त्यांनी अशी ग्वाही घेतलेली आहे की ते रोपाचं जतन करून ते वाढू येते आणि त्याचं संगोपन चांगल्या प्रकारे करतील. आणि आज जो स्वराज्याभिषेक दिन आहे आणि कालचा पर्यावरण दिन याचे औचित्य साधून हा आज मी उपक्रम घेतला आहे. तरी माननीय देवा तांबे सर यांनी त्याची दखल घ्यावी अशी मी त्यांना विनंती करते.